नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 6, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती 2024च्या परीक्षा संदर्भात रेग्युलरली आपल्या सिरीजमध्ये आपण परीक्षा दृष्टिकोनातून परिपूर्ण TCS pattern आधारित आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली आपण सिरीजमध्ये कव्हर करत आहोत, जे की तुमच्या सर्वच पदांकरता हे प्रश्न अतिशय उपयुक्त आहेत. जर तुम्ही यापैकी कोणत्याही पदाकरता अप्लाय केलेला असेल, म्हणजेच की जसं की परिवीक्षा अधिकारी आहे, त्यानंतर कनिष्ठ काळजी वाहक जे आहे, त्यानंतर स्वयंपाकी पद आहे व तसंच इतर सर्व जे पदं आहेत त्या सर्वच पदांकरता जे की आपल्या व्हिडिओजमधले तुम्हाला प्रश्न अतिशय उपयुक्त आणि परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतील या स्वरूपाची आहे. त्यामुळे जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामधले देखील प्रश्न तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे संपूर्ण प्रश्न तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित असल्यामुळे तुम्हाला ते परीक्षा दृष्टिकोनातून बऱ्यापैकी येण्याचे चान्सेस देखील आहेत व त्यासोबतच तुमचा अभ्यासक्रम देखील यावर कव्हर होणारा असेल. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 6, ज्यामध्ये आपण परिवीक्षा अधिकारी व त्यासोबतच इतर सर्व पदांकरता अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहत आहोत. चला मित्रांनो, पाहू आपल्याच्या या भाग 6 मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते घटक जे की सर्व सेंद्रिय संयुगामध्ये आढळतात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की कार्बन. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणाची BCCIने पहिले CEO म्हणून नियुक्ती केली आहे? जे की BCCIचे जे की पहिले CEO म्हणून कोणाची जे आहे या ठिकाणी नियुक्ती जे की केलेली होती? तर तात्पुरत्या काळाकरता जे आहे जे की राहुल जॉन यांची केली होती, परंतु पुढे चालून जे आहे जे की परमनंट जे की त्यांचं नाव आहे ग्रॅट गोवन यांची जे आहे जे की पुढे चालून जे की BCCIचे CEO म्हणून नियुक्ती केलेली होती. कधी केली होती? तर त्यांचा कार्यकाळ काय होता? तर त्यांचा कार्यकाळ होता 1928 ते आहे 1933. हे जे आहे जे की पहिले CEO म्हणून जे आहे जे की अध्यक्ष थोडक्यामध्ये होते कशाचे? तर BCCIचे. तर थोडक्यामध्ये त्यांचं नाव आहे ग्रॅट गोवन, हे नाव आहे इम्पॉर्टंट ठेवून घ्या. जर तात्पुरते म्हटलं तर राहुल जॉन हे त्या ठिकाणी नाव येणार असेल, परंतु ग्रॅट गोवनच हे आपण या ठिकाणी ग्राह्य धरू, जे की पहिले BCCIचे अध्यक्ष म्हणून यांची निवड झाली होती. कार्यकाळ होता 1928 ते 1933 असा त्यांचा. हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक 3, एक दिवसीय क्रिकेटमध्ये 200 षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज कोण? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की MS Dhoni हा आपला पहिला खेळाडू आहे, जो की एक दिवसीय क्रिकेटमध्ये 200 षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज आहे. तर एक दिवसीय या ठिकाणी विचारलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी MS Dhoni हे उत्तर येणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक चौथा आपला पुढील, कोणत्या निमलष्करी दलाच्या 51 वर्षाच्या इतिहासात तनुश्री पारिक या पहिल्या महिला लढाऊ अधिकारी बनल्या आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की BSF हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 5वा असा आहे, कोणत्या देशाच्या नौदलाने अरबी समुद्रात स्वदेशी बनावटीच्या कलवरी वर्गाच्या पाणबुडीवरून प्रथमच जहाज विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भारत, जो की आपल्या देशाने जे आहे जे की पाणबुडीवरून प्रथमच जहाज विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बाल विकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही 100% तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत TCSचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. 100% तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. 100% सर्व काही 100 प्रश्न 200 गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला 100% परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं परिपूर्ण TCS pattern आधारित सर्व काही A to Z study material घेतला नसेल तर लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. वेळ न वाया घालता तुमचा सर्व काही अभ्यासक्रम त्याद्वारे कव्हर होणार असेल, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही बुक्स किंवा तुम्हाला कोणत्याही कोचिंगची अजिबात गरज पडणारी नाही. तर ज्यांना हे पद मिळवायचं असेल तर त्यांनी तर आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा. त्यामध्ये तुम्हाला सर्व विषय न्यायाचे नोट्स आहेत व त्यासोबतच तुम्हाला प्रॅक्टिससाठी आपण 10 टेस्ट देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. प्रॅक्टिसमार्फत तुमचा सराव होणार असेल तर बुक्समार्फत तुमचं A to Z वाचन होणार असेल. तर दोन्हीची तयारी तुमची एका जागी जर पूर्ण तुम्हाला कंप्लीट करायची असेल तर नक्की तुम्ही आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न 6वा, बंगालच्या गव्हर्नरकडून कलकत्ता विद्यापीठात दीक्षांत समारंभ पदवी घेत असताना एका महिला क्रांतिकारकाने त्यांच्यावर गोळी झाडल्या, तर त्या क्रांतिकारकाचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बीना दास असं जे आहे त्याचं नाव आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला 7वा असा आहे, खालीलपैकी कोणते घोषवाक्य सुभाषचंद्र बोस यांचे आहे? तर सुभाषचंद्र बोस यांचं घोषवाक्य कोणतं आहे यापैकी? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर क, जय हिंद हे जे आहे जे की सुभाषचंद्र बोस यांचं घोषवाक्य आहे. तर जय जवान जय किसान हे जे घोषवाक्य आहे ते लाल बहादूर शास्त्री यांचं आहे. लाल बहादूर शास्त्री यांचं जय जवान जे की जय जवान जय किसान आहे. तर वंदे मातरम, तर वंदे मातरम हे असं कोणी म्हटलं आहे? तर वंदे मातरम हे जे आहे जे की बंकिमचंद्र चॅटर्जी यांचं हे घोषवाक्य आहे. तर इंकलाब जिंदाबाद, तर इंकलाब जिंदाबाद हे कोणाचं घोषवाक्य आहे? तर हे जे आहे जे की मौलाना हसरत मोहनी यांचं जे आहे थोडक्यामध्ये हे जे आहे जे की इंकलाब जिंदाबाद हे जे आहे जे की घोषवाक्य आहे. सर्वप्रथम इंकलाब जिंदाबादचा नारा हे जे आहे मौलाना हसरत मोहनी यांनी जे आहे जे की दिलेला होता. तर याचं उत्तर जे आहे जे की ऑप्शन नंबर क होणार असेल. आणि जे इतर जे घोषवाक्य आहे ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. परीक्षेमध्ये वारंवार जे की विचारलं जाणारं घोषवाक्य म्हणजे की जास्तीत जास्त कन्फ्युजनसाठी वंदे मातरम आणि इंकलाबाद इंकलाबाद जे की जिंदाबाद हे जे आहे जे नारा आहे जे की यामध्ये सर्वात जास्त ऑप्शनमध्ये जर आपल्याला भगतसिंग पाहायला मिळतं, पण भगतसिंग हे जे आहे जे की नंतरून दिलेलं आहे त्यांनी हे जे आहे जे की घोषवाक्य किंवा ही घोषणा, परंतु सर्वात प्रथम जे आहे जे की मौलाना हसरत मोहनी यांनी दिलेलं आहे. तर हे सर्वात जास्त कन्फ्युजिंग आहे आपल्याला, त्यामुळे याच्यामधलं कन्फ्युजन तुम्ही दूर करून घ्या आणि याचं योग्य उत्तर तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न साहेब जो की प्रश्न आठवा आपला पुढचा, महात्मा गांधींनी भारतातील सत्याग्रहाचा प्रारंभ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क चंपारण्य या ठिकाणी जे आहे महात्मा गांधीजींनी भारतातील सत्याग्रहाचा जे की पहिला जे की त्यांनी पहिला सत्याग्रह केला होता चंपारण्य या ठिकाणी. तर ते कालावधी कोणता होता? ते आहे 1917 साली महात्मा गांधीजींनी जे की पहिला सत्याग्रह केलेला चंपारण्य सत्याग्रह 1917 साली झाला होता. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो नववा असा आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा हा कॉफीच्या लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? तर कॉफी लागवडीसाठी खालीलपैकी कोणता जो की जिल्हा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब जे की चिकमंगळूर हे जे जिल्हा आहे जे की कॉफीच्या लागवडीसाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि हा जो जिल्हा आहे थोडक्यामध्ये कर्नाटक स्टेटमध्ये आहे. तर कर्नाटक स्टेटमध्ये सर्वाधिक जास्त जे की कॉफीचं उत्पादन घेतलं जातं त्यामधला हा विशेष एक जिल्हा आहे चिकमंगळूर, हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, निर्वाह शेतीचे खालीलपैकी कोणते उदाहरण आहे? तर निर्वाह शेतीचे उदाहरण या ठिकाणी, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ जे की स्थलांतर शेती हे जे आहे निर्वाह शेतीचं एक उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न 11वा आपला, खालीलपैकी कोणत्या राज्यात कपाशीचे जे की थोडक्यात कापसाचे लागवड प्रामुख्याने सिंचनावर आधारित आहे कापसाची लागवड? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ जे की आपलं महाराष्ट्र स्टेट या ठिकाणी जे आहे जे की कापसाचं लागवड जे आहे जे की प्रामुख्याने सिंचनावर आधारित आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो 12वा असा आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सोन्याचे क्षेत्र नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की विशाखापट्टणम हे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 13वा असा आहे, रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त कार्यालय भारतात जनगणना करते, ते कोणत्या मंत्रालयाच्या अधिकृत आहे? तर कोणत्या मंत्रालयाच्या देखरेखीखाली आहे ते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गृह मंत्रालयाच्या आधिपत्याखाली हे जे काय आहे रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त हे कार्यालय जे की काम करतात. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 14वा असा आहे, मानवी रक्त एक चिकट द्रव्य आहे डॅश ही स्निग्धामुळे. तर कशामुळे जे आहे जे की मानवी रक्त एक चिकट जे की द्रव्य आहे? तर याच्यामध्ये उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की रक्तातील प्रथिने यामुळे जे आहे जे की मानवी रक्त एक चिकट द्रव्य आहे. ऑप्शन नंबर ए ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील 15वा असा आहे, खालीलपैकी कोणता खंड पक्षीखंड म्हणून ओळखला जातो? तर पक्षीखंड म्हणून, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की आफ्रिका हा जो खंड आहे थोडक्यात पक्षीखंड म्हणून हा ओळखला जाणारा एक खंड आहे. ऑप्शन नंबर ए याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला 16वा असा आहे, सार्क सचिवालयाचे स्थायी मुख्यालय कोठे आहे, कोण्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की काठमांडू या ठिकाणी जे आहे सार्क सचिवालयाचे स्थायी मुख्यालय आहे. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 16 क्वेश्चन्स होते जे की आपण WCD पुणेसाठी आपण पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारचे लेक्चर्स आपले आता रेग्युलरली येत आहे, जे की परीक्षाभिमुख प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची दाट संभाव्यता आहे. असे आपण सर्वच प्रश्न आपल्या रेग्युलरली सिरीज मार्फत आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे कोणतेही व्हिडिओज तुम्ही आपले मिस करू नका. आणि अजूनही आपलं तुम्ही टीचर्स पॅटर्न आधारित सर्व काय स्टडी मटेरियल घेतला नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या. त्यामध्ये आपण परीक्षाभिमुख आपण सर्व माहिती कव्हर केलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल लाईक करा मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.